श्री गुरुदेव. मी तृप्ती दुखंडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी. आज आहे 5 ऑक्टोबर 2024, या वसुंधरा पायदिंडीचा सलग तिसरा दिवस. पहाटे सूर्यनारायणाची किरणे सर्वत्र पसरू लागली आणि ह्या यात्रिकींची लगबग सुरू झाली ती ह्या वसुंधरा पायदिंडीच्या पुढच्या प्रवासासाठी. चला तर मग आपणही त्यांच्यासोबत या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
लाहोटी हायस्कूल, अणगाव, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या मुक्कामाच्या ठिकाणी आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभलेले भाग्यवान यजमान आहेत श्री व सौ किरण अनंत घरत. त्यानंतर धुपारती संपन्न झाली. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना सुंदर फुलांनी सुशोभित केलेल्या रथात विराजमान करण्यात आले. सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले आहे.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या मुंबई नगरीत अगदी घड्याळाच्या काट्यावर चालणारे लोक, या धकाधकीच्या आयुष्यात विश्रांती घेण्यासाठीही कोणाला फुरसत नसते. पण असे असूनही आता हे भक्तगण गुरूंच्या सानिध्यात मनशांती मिळवण्यासाठी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. या धावपळीच्या जीवनात क्षणभर विसावा त्यांना या गुरुमाऊलींच्या सानिध्यातच मिळतो.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी व मृत्यूपश्चातही कीर्तिरूपाने अमर होण्यासाठी देह चंदनाप्रमाणे झिजवावा लागतो. मरावे परी कीर्तिरूप उरावे असे म्हणतात. अशा प्रकारचे आदर्श जीवन जगण्यासाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते व हे चांगले विचार सद्गुरूंच्या सानिध्यात गेल्यावरच मिळतात. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या दिव्य संदेशाचे पालन करत जनम संस्थानाच्या माध्यमातून मरणोत्तर देहदान हा उपक्रम राबवला जातो. त्याद्वारे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या विचारांनी प्रेरित झालेल्या 62 भक्तगण व त्यांच्या नातेवाईकांनी गुरूंवर पूर्णतः विश्वास ठेवून देहदान केले आहे व समाजकार्याच्या या महायज्ञात आपला मोलाचा सहभाग दिला आहे. यावर अभ्यास करून वैद्यकीय महाविद्यालयातून उत्तम दर्जाचे भावी डॉक्टर समाजाला लाभतील हा परमपूज्य जगद्गुरु श्रींचा निस्वार्थ हेतू आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
प्रभू श्री रामचंद्रांच्या दिव्य पादुका राजगादीवर बसवून ज्याप्रमाणे भरताने राज्यकारभार चालवला, त्याचप्रमाणे हे भाविक आपल्या परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका हृदयमंचकावर विराजित करून आपला जीवनरथ चालवत असतात. खरंच गुरूंच्या चरणाची धूळ बनून राहण्यातच खरी धन्यता असते, कारण गुरुचरणाची धूळ कोणी झटकत नाही, तर ती उदी म्हणून कपाळी लावतात. सर्वांचा सारखाच गणवेश, डोक्यावर टोपी, काहींच्या हातात टाळ तर काहींच्या हातात सप्तरंगी ध्वज आहेत. प्रत्येकाच्या मुखात गुरुनाम आहे आणि मनात ओढ आहे ती परमपूज्य गुरुमाऊलींना भेटण्याची. आणि म्हणूनच अगदी शिस्तबद्ध पद्धतीने हे यात्रिकी रस्त्याच्या एका कडेने श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रवास करत आहेत. या वसुंधरा पायी दिंडीमध्ये चालत असलेल्या सर्व भक्तगणांच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र पोलिसांनीही उत्तम प्रकारे सहकार्य केले व त्यासोबतच संग्राम सेनेनेही आपली सेवा उत्तम प्रकारे पार पाडली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
दातृत्व म्हणजे औदार्य, दानशूरता. मला काही कमी पडेल याऐवजी माझ्याकडे जे आहे ते निस्वार्थपणे दुसऱ्याला देणे. सद्गुरूंच्या सानिध्यात गेलो की आपसुकच असे दैवी गुण आपल्यात वाढू लागतात. गुरु आपल्याकडून अशाच प्रकारचे कार्य करून घेत असतात आणि हेच दिसून आले ते ह्या दिंडीतील अन्नदानातून. आता ही वसुंधरा पायी दिंडी पोहोचली आहे आई गावदेवी मंदिराजवळ, शेलारगाव, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या ठिकाणी. येथे सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. याचे अन्नदाते आहेत शिवाजी अर्जुन भोसले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
तू निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा, विश्वाचा सात बारा तुझ्या मालकीचा, दास मी फक्त आतुर तुझ्या भेटीकरिता, दास मी फक्त आतुर तुझ्या भेटीकरिता. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींना त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त भेटण्यासाठी, त्यांना डोळे भरून पाहण्यासाठी हे यात्रिकी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रवास करत आहेत.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
या वसुंधरा पायी दिंडीमध्ये चालत असलेल्या सर्व भक्तगणांच्या संरक्षणासाठी महाराष्ट्र पोलिसांनीही उत्तम प्रकारे सहकार्य केले व त्यासोबतच संग्राम सेनेनेही आपली सेवा उत्तम प्रकारे पार पाडली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु
माऊली नरेंद्र स्वामी.
आता ही वसुंधरा पायी दिंडी आटगाव विद्यामंदिर, कोनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा दक्षिण ठाणे या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबली आहे. या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.
ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभलेले भाग्यवान यजमान आहेत खासदार श्री व सौ स्वाती वरुण पाटील. यानंतर आरती संपन्न झाली व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री तुषार शामराव कडवडकर. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
श्री गुरुदेव. तर अशा पद्धतीने आपण ह्या वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. आता अल्प विश्रांतीनंतर आपण पुन्हा भेटूया ह्या वसुंधरा पायदिंडीच्या पुढच्या प्रवासासाठी दुसऱ्या सत्रामध्ये.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.